नमस्कार बालमित्रांनो, मी सीमा कृष्णकांत तायडे, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, Mumbai public school, Malvani village, Malad पश्चिम या शाळेतून आपल्यासाठी मराठी विषयाचा एक पाठ घेऊन इथे सादर होत आहे. आपल्या पाठाचं नाव आहे पाड्यावरचा चहा आणि या पाठाच्या लेखिका आहेत गोदावरी परुळेकर. चला तर मग पीपीटीच्या साह्याने आज आपण हा पाठ पाहणार आहोत. हा, इयत्ता 8वी, विषय मराठी. आपला पाठ आहे 13वा, पाड्यावरचा चहा आणि या पाठाच्या लेखिका आहेत गोदावरी परुळेकर. अध्ययन निष्पत्ती. एखादे साहित्य वाचून त्यातील सामाजिक मूल्यांविषयी चर्चा करतात, त्यांची कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. आपण या पाठाच्या लेखिका आहेत त्यांच्या संदर्भात थोडीशी माहिती बघूया. लेखिका परिचय. गोदावरी शामराव परुळेकर या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात यांचा सहभाग होता. कायदा विषयात महाराष्ट्रातील पहिल्या महिला पदवीधर होण्याचा सन्मान त्यांना प्राप्त झाला होता. वारली शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढ्याचे नेतृत्व त्यांनी केले होते. त्याचप्रमाणे आदिवासी समाजातील बेटबिगारी मोडून काढली आणि बेटबिगारी मोडून काढण्यासाठी जे जे काही लढे त्यांना द्यावे लागले त्या लढ्यांमध्ये त्यांनी नेतृत्व पत्करून त्यासाठी लढा दिला होता. त्याचप्रमाणे वारली समाजातील स्त्रियांच्या अन्यायाविरुद्धही त्यांनी लढा दिला. म्हणजे मुलांनो, एकंदर वारली आणि आदिवासी समाजातील लोकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढा देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. अशा या थोर समाजसेविका गोदावरी शामराव परुळेकर आणि त्यांचाच एक पाठ आपण पाड्यावरचा चहा आज पाहणार आहोत. त्यांचं प्रकाशित साहित्य जेव्हा माणूस जागा होतो हे जे साहित्य आहे, हे जे पुस्तक आहे ते डहाणू परिसरातील आदिवासींच्या लढ्याचे वास्तव मांडणारं त्यांचं हे पुस्तक आहे. आणि आपला जो पाठ आहे पाड्यावरचा चहा हा पाठ सुद्धा जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून घेतलेला आहे. दुसरं त्यांचं साहित्य आहे बंदिवासाची 8 वर्ष, कैदेतील स्त्रियांच्या कहाण्या सांगणारं हे पुस्तक आहे. The awakening of man advice revolt तिसरं साहित्य आहे त्यांचं. त्यानंतर त्यांना पुरस्कार देखील त्यांच्या साहित्याला मिळालेला आहे. 1972च्या साहित्य अकादमी पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. त्यांचं त्या साहित्य आहे माणूस जेव्हा जागा होतो या पुस्तकाला त्याही साहित्य पुरस्कार मिळालेला आहे. आता आपण पाठाचं वाचन केल्यानंतर आपल्याला सालकर पाढा वाचायला मिळाला. आता पाडा याचा अर्थ जर तुम्ही पाहिलात तर पाडा म्हणजे 7-8 किंवा 10-15 खोपट्यांच्या समूहाला पाडा असं म्हणतात. साधारण उंचवट्यावर झाडांचा आश्रय घेऊन सावलीला हे पाडे वसलेले आहेत. आता हे पाड्याचं चित्र सुद्धा बाजूला दिलेलं आहे बघा. पाडा म्हणजे छोट्याशा झोपड्यांचा किंवा खोपट्यांचा समूह, त्याला पाडा असं म्हणतात. शेणा मातीने सारवलेली खोपटी काहीशी ठेंगणी होती. आता गोदावरी ताईंनी ज्या सालकर पाड्याचं वर्णन केलं होतं त्या वर्णनामध्ये किंवा ती खोपटी कशी होती, तर शेणा मातीने सारवलेली खोपटी काहीशी ठेंगणी होती. ठेंगणी म्हणजे कमी उंचीची होती. कारव्या किंवा बांबूच्या काठ्या यांच्या भिंती करून शेणा मातीने सारवलेली खोपटी होती. त्याच्यामध्ये लाकडाचा उपयोग खोपटी करण्यासाठी फार कमी केला जातो. मेढी, चौकटीची लाकडे व इतर वासे इत्यादी साहित्य वापरून ही खोपटी तयार केली जात नाही. पावसापासून संरक्षण म्हणून काही घरांवर पेंढा तर काहीवर पळसाची पानं घालतात. म्हणजे आपण जर पाहिलं तर लाकडाचा उपयोग या खोपट्या करण्यासाठी अजिबात केला जात नाही. कारव्या किंवा कामट्या म्हणजेच बांबूच्या छोट्या छोट्या बांबू किंवा छोटे बांबूचे काप यांनी त्या खोपट्या तयार केल्या जात असत. आता त्या पाड्याचं वर्णन करताना गोदावरी ताई काय म्हणतात, तर तो पाडा कसा दिसत होता, तर ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा सारा पाडा निपचित पडलेला होता. तर ग्लानी येऊन म्हणजे काय, मरगळ आलेली किंवा अशांत, सगळीकडे शुकशुकाट या अर्थाने गोदावरी ताई म्हणतात की ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा सारा पाडा निपचित पडला होता. निपचित म्हणजे अजिबात हालचाल न करणे किंवा शांत पडून राहणं. तसं जसा कोणी एखादा आजारी असेल व्यक्ती किंवा खूप थकलेला असेल तर तो कसा निपचित शांत झोपून असतो, तसं त्या पाड्यामध्ये त्या गेल्यानंतर ते आणि त्यांचे सहकारी या पाड्याला, सालकर पाड्याला व्हिजिट देण्यासाठी किंवा भेट देण्यासाठी गेल्या होत्या, तेव्हा त्यांना हा पाडा कसा दिसला याचं वर्णन त्या आपल्या शब्दातनं करतात.
आणखी त्या पाड्याबद्दल काय म्हणतात बरं? त्या म्हणतात, त्या खोपट्याची ती कळा, तेथे नांदणारे 18 विश्व दारिद्र्य, त्यातच भर म्हणून तेथील वातावरण भयान भकास होते. म्हणजे तो निश्चित पडलेला होता पाडा, पण त्याची कळा, कळा म्हणजे त्याची अवस्था, तो कसा दिसत होता, तर तिथे 18 विश्व दारिद्र्य नांदत होतं. 18 विश्व दारिद्र्य म्हणजे अतिशय गरिबी, खूप गरिबी, आणि त्याच्यातच तिथलं भयान वातावरण, भयान म्हणजे भीतीदायक, भकास, अगदी ओसाड. आणि तो जो पाडा होता तो अगदी निर्मनुष्य होता, एकही माणूस तिथे त्यांना पाहायला मिळत नव्हता किंवा कोणीही तिथे मनुष्य दिसत नव्हता, म्हणून त्या म्हणतात की निर्मनुष्य पाडा होता. कारण काय असेल बरं मुलांनो? कारण हे जे सगळे गावकरी होते किंवा पाड्यावर राहणारे होते, ही सगळी मोठी मंडळी बेट बिगारासाठी किंवा कामासाठी आपापल्या घरापासून, आपापल्या खोपट्यांपासून लांब मजुरीसाठी जात असत आणि त्याच्यामुळेच हे जे पाडे होते ते अगदी भयान, भकास आणि निर्मनुष्य वाटत होते. आता पुढे त्यांनी जेव्हा त्या सालकर पाड्याला भेट दिली तेव्हा ते त्यांच्या पुढे चहा कसा करायचा हा मोठा प्रश्न होता. कारण त्या मंडळींना चहा हे साधन माहीतच नव्हतं. कारण चहासाठी लागणारी साखर, चहा पावडर या गोष्टी त्यांना इतक्या दूर किंवा इतक्या पाड्यामध्ये त्यांना सहज मिळणं शक्य नव्हतं. आणि त्याच्यामुळे एक वेळ त्यांना असं वाटलं की जेवण यांना देऊ शकतो आपण, पण यांना चहा देणं अतिशय जिकरीचं किंवा अतिशय कठीण काम आहे. कारण त्यांच्याकडे साखर नव्हती, कोणाकडे चहा पावडर नव्हती. एवढंच नव्हे तर दुधाचा थेंब मिळणं सुद्धा गावात अशक्य होतं. म्हणजे इतकी ती निर्मनुष्य वस्ती होती किंवा शहरापासून गावापासून लांब असा हा पाडा असल्याने ह्या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत, चहा पावडर किंवा दूध, या गोष्टी त्यांना त्या पाड्यामध्ये मिळणं अशक्य होतं. तसंच चहा करण्यासाठी कोणाला बोलावून त्यांनी गूळ मागवला, कोणाला बोलावून चहाची भुक्की मागवली, किंवा साखर नव्हती तर साखर आणण्यासाठी कोणाला तरी पाठवलं. नंतर एका गावामध्ये एका घरी जाऊन बकरीचं दूध आणायला सांगून त्याला पिटाळलं. असं करून ते चहाचं बंदोबस्त असा कसा त्यांनी त्या गावातल्या लोकांनी किंवा या आदिवासी पाड्यातल्या लोकांनी केला. बरं, हा चहा तरी कसा द्यायचा? आपल्याकडे कबशी असते, पेले असतात, पण त्यांच्याकडे त्या गोष्टी सुद्धा नव्हत्या. तर त्या चहा देण्यासाठी त्यांनी पळसाच्या पानांचा द्रोण तयार केला आणि या पळसाच्या पानाच्या द्रोणात त्यांनी 10-15 माणसांची चहाची पार्टी केली आणि 10-15 माणसांना चहा पुरेल असं त्यांनी चहा बनवला. म्हणजे बघा, या ज्या गोदावरीताई आणि त्यांचे सहकारी तिथे गेल्यानंतर आपल्या पाड्यामध्ये आहे लोक आलेले आहेत, आपल्या घरी लोक आलेले आहेत, त्यांना आपण कसं पाठवणार काही खाऊ पिऊ न घालता. म्हणून या माणसांनी अगदी खूप मोठ्या प्रयत्नाने चहा करून चहाची पार्टी केलेली आहे. यातून हे जे लोक आहेत ते किती माणुसकी जपणारे आहेत किंवा आपल्या घरी येणाऱ्यांचं अगत्य किंवा आपल्या घरी येणाऱ्यांचा पाहुणचार कसा करायचा हे त्यांना गरीब असले तरी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने ज्ञात आहे, माहीत आहे. आपण आता या ज्या गोदावरीताईंनी वारली समाजाबद्दल समाजात राहून कार्य केलेलं आहे, त्यांच्यासाठी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी लढा दिलेला आहे, वारली समाजातील स्त्रियांच्या हक्कासाठी त्यांनी लढा दिलेला आहे. मग ही वारली समाज कोण बरं आहे, कुठे वास करतो, कुठे राहतो, त्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. वारली समाज आदिवासी जमातींपैकी एक असणाऱ्या वारली जमातीच्या उगमाबाबत अनेक विद्वानांनी आपापली मते मांडली आहेत. म्हणजे यांचा उगम कुठे झाला, हे आधी कुठे उदयास आले किंवा यांचं वास्तव्य कुठे होतं, हे कसे महाराष्ट्रात आले, याबद्दल अनेक विद्वानांनी किंवा अनेक अभ्यासकांनी आपापली मतं मांडलेली आहेत. यामध्ये डॉक्टर विल्सन यांच्या मते वराल, वराल म्हणजे जमिनीचा नांगरलेला भाग किंवा शेतीसाठी कसलेला भाग, म्हणजे त्याला वराल असं म्हटलेलं आहे. आणि जे लोक हे वराल करतात म्हणजे जे लोक शेती करतात ते लोक वारली होत असं डॉक्टर विल्सन यांचं मत आहे. आणि त्यांच्याच शब्दावरून त्यांच्या मते ही जमात उंच पठारावर राहत असावी, यावरून वर वर भागात राहणारी जमात म्हणून वरलट शब्दाचा प्रयोग करण्यात आला असावा आणि म्हणूनच त्यांना वारली असे संबोधण्यात आले असावे. आपला जो हा पाठ आहे पाड्यावरचा चहा, या पाठामध्ये वारली समाजातील व्यक्तींबद्दल किंवा तिथल्या लोकांबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. मग हा वारली समाज कोणता बरं, याबद्दल आपल्याला उत्सुकता असेलच की नाही. मग ही वारली समाज म्हणजे कोण, ते कुठून आले, त्यांना वारली हे नाव कसं पडलं, तर त्यासाठी डॉक्टर विल्सन यांचं मत आहे की पठारावर उंचावर राहत असणारी किंवा वरलट शब्दाचा प्रयोग करून त्यांना वारली असं संबोधण्यात आलं असावं असं त्यांचं मत आहे. त्याच्यावरून त्यांना वारली हे नाव पडलं असेल. त्यांचं मुख्य निवासस्थान महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील मोखाडा, तलासरी, डहाणू, वाडा, जव्हार आणि विक्रमगड या तालुक्यांमध्ये वारली समाज प्रामुख्याने वसलेला आहे. बघा, पालघर जिल्ह्यातील आपण जे हे पाहिलं त्याच्यामध्ये वारली समाजाचा किंवा वारली समाजातील लोकांचा जास्तीत जास्त वास्तव्य आपल्याला आढळतं. म्हणजे मुंबईपासून आणि ठाण्यापासून अगदी जवळच असं पालघर जिल्ह्या तालुक्यांमध्ये हा वारली समाज वसलेला आहे.
त्यांच्या आहाराबद्दल जर आपण माहिती घेतली तर शेती हा त्यांचा प्रमुख व्यवसाय असल्याने आहारामध्ये शेतीत पिकणारे धान्य हे त्यांच्या आहारामध्ये मुख्य असतं. म्हणजे जे त्या भागात मुख्य धान्य पिकतं त्याचा जास्तीत जास्त वापर किंवा उपयोग ते आपल्या आहारामध्ये करतात. या भागात भात तसेच नागली म्हणजे नाचणीची भाकर आणि आंबील हे महत्त्वाचे पदार्थ आहेत. याबरोबरच पावसाळ्यात आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या दिसून येतात. कंदमुळं, मांस यांचा आहारात देखील समावेश असतो. वारली समाजात खास करून दूध प्यायलं जात नाही. म्हणजे या समाजामध्ये दूध हा पदार्थ अगदी कमी प्रमाणात वापरण्यात येतो. हा समाज जास्तीत जास्त तिखट खाणं पसंत करतो. सणासुदीच्या दिवशी एखादा गोड पदार्थ बनवला जातो. त्यांच्या जेवणात तेलाचा वापर देखील कमी असतो. आहारात रानकंदांचा वापर केला जातो. काळानुसार आणि आधुनिक काळाच्या बदलात काही बदल आहारामध्ये झालेले दिसून येतात. आता या वारली समाजातील देखील शिक्षणाचा खूप प्रसार झाला असल्या कारणाने आदिवासी भागात न राहता ही मंडळी सुद्धा शहराकडे धाव घेतलेली आहे त्यांनी आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आधुनिक काळानुसार खूप बदल झालेले आहेत, त्यांची देखील प्रगती झालेली आहे. पण गोदावरी ताई जेव्हा त्या समाजामध्ये जाऊन किंवा त्या पाड्यापाड्यांमध्ये जाऊन जेव्हा काम करत होत्या तेव्हा त्यांची परिस्थिती कशी होती, ते काय काम करत होते किंवा त्यांचा दैनंदिन व्यवहार कसा होता याविषयी आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. त्यांची भाषाशैली म्हणजे त्यांची भाषा, कोणती भाषा बोलतात किंवा त्यांची लिपी काय आहे. तर वारली समाजाची स्वतःची अशी लिपी नसल्याने ही भाषा देवनागरी लिपीतच लिहिली जाते. म्हणजे लिपीसाठी, लेखनासाठी ते देवनागरीच लिपीचा वापर करतात. जे आपण मराठीमध्ये, हिंदीमध्ये ज्याचा वापर करतो ती देवनागरी लिपी त्यांची लिखाणाची लिपी आहे. तर वारली समाजामध्ये महाराष्ट्रातील पालघर, नाशिक तसेच गुजरातमधील डांग व बलसाड आणि दादरा नगर हवेली या भागातील लोकांच्या बोलीभाषेवर मराठी आणि गुजराती भाषेची छाप दिसून येते. वारली भाषेची एक वेगळीच लकब आहे. त्यांच्या गीतांमधून वारली भाषेचा गोडवा दिसून येतो. आपण सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये किंवा लोकगीतांमधून वारली गीतांचा जास्तीत जास्त आपल्याला श्रवणीय अशी ती गाणी आपल्याला ऐकायला मिळतात आणि ती इतकी गोड असतात गाणी की त्यांची भाषा जरी आपल्याला कळत नसली तरी त्यांचा लय, त्यांचा ठेका आणि त्यांचं एक विशिष्ट असं वाजलं जाणारं तारपा नावाचं वाद्य यावरून ती भाषा आपल्याला अतिशय मधुर वाटते आणि त्याचा अर्थ समजला नाही तरी ते जे वारली लोक आहेत ते कसं गाण्यांमधनं आनंद व्यक्त करतात, त्या कसा ठेका धरतात, त्यांच्या तालावर आपण देखील ठेका धरायला लागतो. म्हणजे असा सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध असा हा वारली समाज आहे.
वारली चित्रकला वारली समाजाने संपूर्ण जगाला दिलेली ही एक देणगी आहे, ती म्हणजे वारली चित्रकला. ही आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळते. जसं आपल्या साड्या आहेत, कपडे आहेत, टी शर्ट्स आहेत किंवा पर्स आहेत, बॅगा आहेत, अशा बऱ्याच ठिकाणी ही वारली चित्रकला आता आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एवढा प्रसार या वारली चित्रकलेचा झालेला आहे. आज ही वारली चित्रकला संपूर्ण विश्वात प्रकर्षाने नावारूपाला आलेली आहे. त्याच्यामध्ये एक अभिजात म्हणजे खूप छान असं सौंदर्य आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं या चित्रामध्ये? तर चंद्र, सूर्य, झाडं, फुलं, पक्षी, पशु, म्हणजे निसर्ग आणि हा वारली समाज यांचं एक अतूट नातं आहे. आणि या निसर्गाच्याच सानिध्यात राहिल्या कारणानं त्यांची ही चित्रकला सुद्धा या निसर्गावर पूर्णपणे साकारली जाते. आणि या निसर्गात दिसणाऱ्या गोष्टी किंवा निसर्गातील असणाऱ्या गोष्टी, त्या दैनंदिन जीवनात करणारे त्यांचे कामकाज, त्यांचे सण, त्यांचे उत्सव, या साऱ्यांचा समावेश हे वारली लोक आपल्या या वारली चित्रकलेमध्ये करतात. आता ही चित्र कशापासून काढलं जातात बरं? कुठल्याही प्रकारचे रंग नाही किंवा कृत्रिम रंग नाहीत, तर तांदळाच्या पीठ आणि ताडाच्या काडीचा कुंचला म्हणजे ब्रश याच्या साह्याने हे चित्र काढतात. आणि तेही कुठे काढलं जातं तर शेणाने सारवलेल्या भिंती आणि जमीन याच्यावर हे चित्र काढलं जातं, हे चित्र साकारलं जातं. हे चित्र काढण्यासाठी कुठल्याही कृत्रिम कागदाची किंवा कुठल्याही कृत्रिम रंगांची, ब्रशची आवश्यकता भासत नाही. तर हे जे चित्रकार आहेत ते इतके तरबेज असतात, त्यांचे हात असे हातात तो कुंचला घेतला की त्यांचे हात भराभर फिरतात आणि एक सुंदर अशी कलाकृती निर्माण होते आणि ती कलाकृती सगळ्यांना मोहून टाकते. हे चित्र काढताना इतर रंगांचा वापर न करता निसर्ग साधनांचाच वापर केला जातो. काही वेळास झाडांचा चीक वापरला जातो, त्यामुळे हे चित्र अधिक काळ टिकण्यास मदत होते. म्हणजे बघा, फक्त पांढऱ्या रंगाचं तांदळाचं पीठ, इथे समोर जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये काही नृत्यांगना आहेत, काही एकत्र हात गुंफवून नृत्य करताना मध्ये एक तारपा वाजवून नृत्य करणारा पुरुष आहे, तर अवतीभोवती नृत्यांगना आहेत हात धरून. त्यानंतर शेतीची कामं करताना ही सुद्धा चित्र यात साकारलेलं आहे. त्याच्यानंतर सूर्य चंद्र आहेत, नंतर झोपडी, त्यांची झोपडी आहे, झोपडीमध्ये दैनंदिन जीवनातली कामं करण्यासाठी, टोपल्या विणण्यासाठी किंवा झाडाचं चित्र काढताना त्यांचे प्राणी देखील अगदी त्यांच्या शेतीच्या कामामध्ये त्यांचे उपयोगी पडणारे जे प्राणी आहेत त्यांचा देखील या चित्रांमध्ये समावेश आहे. म्हणजे हा अगदी कुटुंबवत्सल आणि निसर्गप्रेमी असा हा वारली समाज आहे.
वारली चित्रकलेत भक्केपणा दिसून येत नाही, तर त्यांची चित्र अतिशय साधी आणि सरळ अशी रचना केलेली दिसून येते. या चित्रात डामडौलपणा नसून, रेषांचा जंजाळ नसून वर्तुळ, त्रिकोण व रेषांच्या साहाय्याने सहज सुंदर रचना तयार केलेल्या दिसतात. म्हणजे बघा, कुठलेही आकार हे आपण, तुम्ही असं म्हटलं ना की मलाही चित्र काढायचंय, तर तुम्हालाही ते शक्य होईल. आणि हातात एखादा ब्रश घेतलात, साधे कोणतेही एक किंवा दोन रंग घेतलेत तरी तुम्हाला ही छान कलाकृती स्वतः साकारता येईल. आणि माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काही चित्र काढलेली आहेत, ती सुद्धा मी तुम्हाला थोड्या अवधीने दाखवणार आहे बरं का. म्हणजे फक्त त्रिकोण, वर्तुळ, त्रिकोण आणि रेषांच्या साहाय्याने ते सहज सुंदर अशी रचना तयार करतात. आणि या त्यांच्या रचनेमध्ये नाचण्याचा प्रसंग, शेतीचे कामकाज, तारपा वादक, झोपडीभोवतील माणसं, पाळीव प्राणी यांचे सहज चित्रण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे बघा, इथे त्यांच्या वाद्य वाजवताना त्यांच्या अवतीभोवती नाचणारे त्यांचे पाळीव प्राणी, पक्षी सुद्धा त्यांच्याबरोबर ताल धरून नाचतायत. म्हणजे आनंदाचा प्रसंग असेल हा, कारण तोरण बांधलेलं आहे आणि या तोरण आपण मंगल समयी किंवा मंगल प्रसंगीच बांधतो आणि आनंदाच्या समयी हे तारपा आपलं वाद्य वाजवून नृत्य करत आहेत. तर तारपा नृत्य, वारली समाज म्हटला की त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य येतं, ते म्हणजे तारपा नृत्य. वारली नृत्य सादर करताना तारपा हे वाद्य वाजवले जातं, म्हणून या नृत्याला तारपा नृत्य असेही म्हणतात. तारपा हे विशिष्ट प्रकारचे वाद्य आहे. आपण जसं काही वाद्यांमध्ये बासरीसारखंच, बासरी जशी आपली असते तसेच हे इथे त्याला छिद्र असतात, पण इथे एक हे रानात सापडणारं किंवा त्यांच्या शेतामध्ये सापडणारं जे फळ आहे त्या फळापासनं हे वाद्य तयार केलं जातं आणि ते फुंकून त्याच्यातनं विशिष्ट प्रकारचा आवाज निघतो आणि मग त्या तालावर सगळेजण फेर धरतात आणि नृत्य करतात. तर मुलांनो, असा हा वारली समाज. आपण वारली समाजाबद्दल गोदावरीताईंनी ज्या समाजामध्ये जाऊन कार्य केलं, त्या समाजामध्ये त्यांनी त्यांच्या हक्कासाठी लढा दिला, तर तो वारली समाज कसा आहे, कोण आहे ते वारली समाज, म्हणजे त्यांची संस्कृती काय आहे, यात आपण या पाठामध्ये अधिक माहिती आपण जाणून घेतली आहे. तर आता मी तुम्हाला माझ्या मुलांनी ही वारली चित्र कशी काढलेली आहेत ती काही चित्र मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी आणलेली आहेत, ती आता आपण पाहूया.
मुलांनो, आता आपण गोदावरी ताईंचा पाड्यावरचा चहा या पाठाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली आणि मी आता तुम्हाला इथे दाखवणार आहे वारली चित्रकला. आमच्या बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग मुंबई पब्लिक स्कूल मालवणी विलेज या शाळातील काही विद्यार्थ्यांनी वारली चित्र काढलेली आहेत आणि ही चित्र मी आता इथे तुमच्या समोर दाखवत आहे. अगदी सरळ सोपी रेषा आणि फक्त एकच काळा रंग आणि त्या रंगातनं हा चित्र साकारलं गेलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या शिक्षकांच्या मदतीने, तुमच्या चित्रकला शिक्षकांच्या मदतीने अशी चित्र काढा आणि त्याचं एक छानसं प्रदर्शन देखील भरवा. खूप सुंदर, सहज आणि सोपी अशी ही काढण्यासाठी चित्र आहेत. बघा, विद्यार्थ्यांनी अगदी सहज ही चित्र काढलेली आहेत. दिसतंय तुम्हाला? अगदी तुम्ही सुद्धा अशी छान छान चित्र काढा आणि आपल्या शिक्षकांना दाखवा. आता ही फक्त काळ्याच रंगात असतात का? तर असं नाही, तुम्हाला हवे तर आपण रंग सुद्धा वेगळे भरू शकतो. एका विद्यार्थ्याने छान वेगळे रंग देऊन सुद्धा हे चित्र काढलेलं आहे. बघा, अगदी पाचवीच्या विद्यार्थ्याने हे चित्र काढलेलं आहे आणि किती सुरेख त्याच्या कल्पनाशक्तीने त्याने याला रंग सुद्धा भरलेले आहेत. तर मुलांनो, आपण पुढचा जो पाठ आहे तो आपण दुसऱ्या तासात शिकणार आहोत, पाहणार आहोत. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.